सन्माननीय महापौर साहेब, सन्माननीय उपमहापौर साहेब, सन्माननीय आयुक्त साहेब, सर्व सन्माननीय सदस्य. साहेब, मला प्रश्न विचारायचा आहे का आपण यांचं पुनर्वसन का करत आहोत? ते रस्त्यामध्ये आले म्हणून काय? कारण हा जो क्रायटेरिया लावला आहे की आपल्या रस्त्यामध्ये येतात म्हणून आपण यांचं पुनर्वसन करायला पाहिजे. ऐकून तर घ्या पहिले साहेब. तेच बोलतो, तुमच्या बाजूच बोलतो, ऐकून घ्या ना पूर्ण. पहिलेच कशाला चिडता, पण बोलत होते पूर्ण. साहेब, मला तेच बोलत साहेब, आता ह्यांचं जे पुनर्वसन करत आहात, तशीच जी दिघ्यामध्ये आज परिस्थिती उद्भवली आहे त्यांचं देखील काहीतरी पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं. आणि नवीन आलेले आयुक्त हे फक्त नियमानुसार आणि कायद्यानुसार चालणार आहेत असे त्यांच्या कार्यपद्धतीवर कळलेलं आहे. आणि ही महासभा ही नियम बनवणारी महासभा आहे, पॉलिसी बनवणारी महासभा आहे. आता महासभा तर आपल्या हातात आहे, आमचा त्याला पाठिंबा आहे, तर आपण एखादी त्यांच्यासाठी पॉलिसी का नाही बनवत? आपण जर पॉलिसी बनवली आणि महाराष्ट्र शासनाने नाही मान्य केली तर गोष्ट वेगळी होती ना. आपण पॉलिसीच का नाही बनवत पहिले? आपल्याला त्यांच्यासाठी पॉलिसी बनवायला आली असती ना. दुसरं महत्वाचं, ती जी जागा होती ती MIDCची नव्हती, पहिल्यापासून त्या तिथल्या लोकांची आहे ती जागा. MIDCने ती ऍक्विजिशन केली, त्याच्यानंतर त्याचं युटिलायझेशन काहीच केलेलं नाही, त्यांना मोबदला दिलेला नाही, त्यांच्याबद्दल काहीच आस्था ठेवलेली नाही. आणि एखाद्या शेतकऱ्याचं जो त्या जागेचा मालक आहे त्याची जागा तुम्ही फुकटमध्ये घेऊन टाकता, त्याला काही देत नाही, मग त्याच्याकडे दुसरा पर्याय काय राहतो? त्याचं कुटुंब वाढलेलं असते, त्याची फॅमिली वाढलेली आहे आणि जागा माझ्या हक्काची आहे. अशी बरीच प्रकरणं नवी मुंबईच्या हद्दीमध्ये आहेत. तुमच्याच बाजूने बोलत होतो मी तेव्हा साहेब हसण्यावरती नेऊ नका. उद्या महापालिका एक बोलले झोपडपट्टीची जागा आमच्या मालकीची नाही, आम्ही तिकडे काम करणार नाही, मग तुम्ही हसणार का त्यावेळेला? जसं कंडोलियमच्या आतमध्ये काम करायला देत नाही तर नियमावर बोट ठेवून हेच प्रकरण पुढे येणार आहे. मग जर महासभा आपली आहे तर आपल्याला पॉलिसी बनवायला रोखलं कोणी आहे? आपण बनवलं पॉलिसी, पॉलिसी बनवली पाहिजे ना आपण. जर पॉलिसी बनवून पाठवायला एक महासभाच लागणार आहे. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली, सर आपल्याला मदत करणार आहेत.
पण त्या अँगलने विचारच होत नाही. फक्त पॉलिटिकल. तिथले लोक रस्त्यावर येतात आहे, पावसाळा तोंडावर आलेला आहे. सुप्रीम कोर्ट बोलते, हायकोर्ट बोलते, पॉलिसी बनवा, पॉलिसी बनवा. आपण आज महापौर होऊन जवळजवळ 1.25 वर्ष होत आलं. मी तुम्हाला किती वेळा फॉलोअप करतोय, झोपडपट्टीची पॉलिसी बनवा. आपल्याकडे अजिबात पॉलिसी बनलेली नाही. किती त्रास होतोय झोपडपट्टीची पॉलिसी बनवायला? प्रकल्पग्रस्तांनी जी घरं बांधली आहेत त्यांची पॉलिसी नाही. मग ही अशी कारवाई होते, लोकांना बेघर व्हायला पडते. ही आपली उदासीनता आपल्या लक्षात येत नाही. महासभा आपल्या हातात आहे, चांगल्या कामासाठी आम्ही दिला असताना पाठिंबा. मग थोडा विचार करा, MIDCने त्यांच्या जागेसाठी झोपडपट्टीची टोटल पॉलिसी रेडी केलेली आहे. आपण का नाही करत? एकदा पाठवून दिली 5 वर्ष अगोदर, त्याच्यामध्ये काय टाकलं होतं शासनाने अजून ती अबेन्स मध्ये ठेवलेली आहे. कोण फॉलोअप करताय त्याचा? आपण महापौर झोपडपट्टीच्या लोकांमुळे झालेला, त्यांनी तुम्हाला निवडून दिलं 3-3 4-4 वेळेला. आम्ही भेटून भेटून सांगतोय, साहेब पॉलिसी तयार करा. तशीच पॉलिसी गावठाणसाठी पण रेडी नाही. जर पॉलिसी बनवली तुम्ही, महासभेने पाठवली तिकडे, महाराष्ट्र शासनाने नाही मंजूर केली तर गोष्ट वेगळी होती ना. का पाठवताय? बनवतच नाही आणि खापर दुसऱ्यावरती फोडायचा, मग लोकांची घरं तुटणार आहेत. आपली महासभा, आपल्याकडे एवढे इंजिनियर्स आहेत, खूप इझी आहे बनवायला. साहेब, आता मला एवढं बोलायचं होतं, ही पॉलिसी नाही बनल्यामुळे सर्व घोळ होत आहे. आणि जर पॉलिसी मंजूर आली असती तर मला वाटत नाही एवढा घोळ निर्माण झाला असता, त्यांना दिलासा मिळाला असता ना. जसं हेना देताय, ही पॉलिसीच बनवताय ना तुम्ही, त्यांच्यासाठी का नाही बनवत? आणि मग पालकमंत्र्याच्या दारावर मोर्चा घेऊन जायचा. नुसतं पॉलिटिक्स करून काय होणार नाही. लोकांना कळतंय काय चाललंय ते. 15 वर्षात लक्षात आलं नाही का एवढ्या बिल्डिंग बनल्या तेव्हा रोज तिकडनं यायला जायचे. आज त्यांना रस्त्यावर सोडलं नाही पाहिजे. आपण पॉलिसी बनवली पाहिजे साहेब, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. साहेब, आता ही जी अनधिकृत कामं बनलेली आहेत, मी 4-5 दिवस इथे इंगळे साहेबांना विचारतो, साहेब ह्याच्यासाठी काय लागणार, ह्यांचं रेग्युलायझेशन का नाही होत आहे? तर त्यांनी मला सांगितलं टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट त्यांना परवानगी देत नाही. मी त्यांना जाऊन विचारलं, साहेब तुम्ही टाउन प्लॅनिंग वाल्यांना परवानगी का नाही देत? तर त्यांनी मला सांगितलं ह्यांच्याकडे मालकी हक्काचे पेपर नाही आणि MRTP नुसार प्लॅन सबमिट करायला आपल्याला मालकी हक्काचे पेपर लागतात. मग ह्याच्यावरती मुंबई महानगरपालिकेने काय तोडगा काढलाय बघा. त्यांनी तिकडचा डिसिजन अमेंड केला. त्यांनी सांगितलं तुमच्याकडे मालकी हक्काचे पेपर नसतील, तुमच्याकडे नुसतं प्रॉपर्टी टॅक्स असेल तरी आम्ही तुम्हाला CCOC देऊ. अशी पॉलिसी आपण का तयार करत नाही? कोणी लोक आपल्याला काही लक्षात येत नाही, तेव्हा करून घ्या ना अशी पॉलिसी तयार.
लोकांचे वाचतील ना घरं आणि तुम्हाला रेडीमेड मिळणार आहे सर्व. ह्या पॉलिसीच तयार करत नाहीत, लोकांना रस्त्यावर सोडायचं, त्यांच्याविषयी आस्था ठेवायची नाही आणि नुसतं रोज टीव्हीवरती काहीतरी भानगड चालू आहे. याविषयी साहेब माझी विनंती आहे, जशी मुंबईच्या धर्तीवर पॉलिसी झालेली आहे, ठाण्याला झालेली आहे, तशी पॉलिसी त्या दिघावासियांसाठी, आपल्या इथले जे स्थानिक प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी, झोपडपट्टीवाल्यांसाठी आणि जे घरं बांधलेली आहेत त्यांच्यासाठी काहीतरी पॉलिसी तयार करा. तयार करायला 1-2 दिवसही लागणार नाही. आपण आदेश दिले तर आपल्याला 8 दिवसात तयार करून देतील आणि तसं लिहिलं तरच MRTP कायद्यानुसार त्याला प्लॅन सबमिशन करता येईल आणि त्याचं ते लिगल होईल. तर माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, त्या दिघावासियांसाठी, इथल्या प्रकल्पग्रस्तांसाठी, ज्यांच्या जागेवर आम्ही राहतो त्यांच्यासाठी आमची केली ना तुम्ही अडीच ची पॉलिसी तयार, त्यांची पण द्या ना करून. पॉलिसी बनवायला साहेब काय नाही लागत, उपकार होतील तुमचे लोकांवरती, तुम्ही करून घ्या. आणि जसे यांचं पुनर्वसन केलं तशी एखादी पॉलिसी बनवून. आणि साहेब पहिली गोष्ट अशी आहे, ती जागा MIDCची नाही आहे, ती तिथल्या स्थानिक लोकांची आहे ती जागा. तर त्यांच्यासाठी हा विचार लक्षात घेऊन तुम्ही ती पॉलिसी बनवायला पाहिजे आणि सबमिशन करा ना. काहीच लक्षात येत नाही कोणाच्या. धन्यवाद साहेब.